याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी संवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हूँ जीना, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना. याद करेगी दुनिया, तेरा मेरा अफसाना.
आमचे विकास खारगे ACS आहेत, त्यांना मी त्यांची माझी चर्चा झाली. हा तहसीलदार जेव्हा ट्रान्सफर झाली, यांनी सेंड ऑफ त्या ऑफिसमध्ये केला, तहसील कार्यालयामध्ये. आणि सेंड ऑफ करताना फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, बाकी ज्युडिशियल जो आमचा क्वासी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे, म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे, त्या सेटअपवर बसून, तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मौज मस्तीशीर सेंड ऑफ मनवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून. आणि तहसीलदारची खुर्ची ही मॅजिस्ट्रियल खुर्ची आहे, दंडाधिकारी खुर्ची आहे, क्वासी ज्युडिशियल खुर्ची आहे. त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे. आता असे पद्धतीने एकीकडे जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे, हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे, त्याच्याकरता वेळ नाही आहे, पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलं आहे. आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे. ही कारवाई मी आणि ACS आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडनं केलेली आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.